नमस्कार, मी सुगंधा, सुगंधा रेसिपी मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रोजच्या जेवणात फक्त चमचाभर का होईना पण एक पदार्थ मात्र आवर्जून घेतला पाहिजे आणि तो पदार्थ म्हणजे जवसाची चटणी. जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि फायबर असते. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी जवस चटणी उपयुक्त असते. अजून बरेच गुणकारी फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया javaschi chutney कशी करायची याची सोपी रेसिपी. javaschi chutney करण्यासाठी येथे मी 1 वाटी जवस घेतला आहे, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, 2 चमचे मिरची पावडर, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ आणि 10-12 कढीपत्त्याचे पाने घेतले आहे. आता सर्वात अगोदर मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये 1 वाटी जवस घ्यायचं आहे. आता हे जवस मंद गॅसवर चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचं. जवस फुलू लागले की तडतड उडू लागतात. थोडा खरपूस सुगंध आला की ते एका ताटात काढून घेऊ. जवस भाजून झाले की त्याच कढईत 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरं घालायचं आणि दोन्ही मंद आचेवर 1 मिनटं भाजून घ्यायचं. आता हे सुद्धा जवस काढले त्याच ताटात काढून घेऊ. आता पॅनमध्ये 2 चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि 2 कढीपत्त्याच्या काड्या घ्यायच्या आणि मंद गॅसवर कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून झाला. आता गॅस बंद करायचं आणि हे सुद्धा त्याच ताटात काढून घेऊ. आता हे सगळं साहित्य पूर्ण थंड करून घेऊ. भाजलेले सगळं साहित्य थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. यानंतर यामध्ये 2 चमचे मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर मी बारीक करून घेतलं. आपली मस्त खमंग javaschi chutney तयार झाली. आता ही चटणी एका हवाबंद बरणीत भरून ठेवा. चटणी ताटात वाढून घेतल्यावर थोडं कच्चं तेल टाका, चटणीचा स्वाद आणखी बहरेल.